नमस्कार, मी डॉक्टर आशा, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शनबद्दल बोलणार आहोत. महिलांमध्ये यू टी आयचं प्रमाण हे जास्त असतं, कारण महिलांची जी शरीराची रचना आहे ती पुरुषांपेक्षा वेगळी असते. पुरुषांमध्ये मूत्रमार्ग हा लांबीने मोठा असतो, महिलांमध्ये असणारा मूत्रमार्ग हा छोटा असतो आणि तिथून व्हजायना आणि संडासची जागा म्हणजे रेक्टम हा जवळ असल्यामुळे तिथून किटाणूंचं संक्रमण इझिली होतं आणि महिलांमध्ये यू टी आयचं प्रमाण हे जास्त बघायला मिळतं. युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन जाणून घेण्याआधी आपण यू टी आय म्हणजे युरिनरी ट्रॅक्ट हा नेमका कशा पद्धतीचा असतो ते बघूयात. त्याशिवाय आपल्याला कळणार नाही नेमकं काय असतं. आपल्या डायग्रॅममध्ये बघूयात, दोन किडन्या आहेत. किडनी ही रक्त फिल्टर करण्याचं काम करते. टाकाऊ पदार्थ ही लघवीच्या मार्गा मार्गातून फेकून देण्याचं काम किंवा विसर्जन करण्याचं काम ही किडनी करत असते. तर या किडन्यामधून दोन पाईप दिसत आहेत, त्याला युरेटर म्हटलं जातं. हे मूत्र वाहून नेण्याचं काम करत असतात आणि जिथे आपलं युरिन जमा होतं त्याला मूत्रथैली किंवा ब्लॅडर असं म्हटलं जातं आणि जिथून आपली लघवी बाहेर पडते त्याला युरेथ्रा किंवा मूत्रमार्ग असं म्हटलं जातं. तर हे सांगण्याचं तात्पर्य एवढंच की ह्या कुठल्याही भागामध्ये जीवाणूंचं किंवा इन्फेक्शन तुम्हाला तिथे झालं, जंतू संसर्ग झाला तर तिथे दिसणारी लक्षणंही वेगवेगळी असतात. प्रकार आणि लक्षणं बघूयात. आता मूत्रमार्ग तुम्हाला कळालाच असेल, तर सुरुवात करूयात खाल खालच्या बाजूने. हा युरेथ्रा जसा मी तुम्हाला डायग्राममध्ये दाखवला, जिथून आपली लघवी बाहेर येते, तर या युरेथ्रामधून जर किटाणूंचं संक्रमण झालं, तिथे इन्फेक्शन झालं तर तिथे पहिल्यांदा खाज यायला लागते, लालसरपणा येतो, सूज आलेली असते आणि सिव्हिअर बर्निंग म्हणजे एकदम जळजळ जी असते ना, ठणका बसणं किंवा खूप टोचल्यासारखं वाटणं, चुरचूर होणं, ही लक्षणं तिथे दिसायला लागतात. जर मूत्रमार्गाच्या टोकाला म्हणजे युरेथ्राला जर इन्फेक्शन झालं असेल त्यालाच मेडिकल लँग्वेजमध्ये युरेथ्रायटिस असं म्हटलं जातं. आणि ह्या लक्षणांमध्ये जळजळ, लघवीला अतिशय प्रमाणात जळजळ होण्याचं प्रमाण हे जास्त असतं आणि तिथे हातसुद्धा म्हणजे लागला तरी त्यांना सहन होत नाही, सूज आलेली असते, तर हे युरेथ्रायटिस झालं. दुसरं इन्फेक्शन जे कॉमन आहे ते म्हणजे की आपल्या मूत्राच्या पिशवीमध्ये होणारे इन्फेक्शन, ब्लॅडर. ब्लॅडरमध्ये जर इन्फेक्शन झालं, बॅक्टेरियल संक्रमण झालं तर त्याला मेडिकल लँग्वेजमध्ये सिस्टायटिस असं म्हटलं जातं. तर सिस्टायटिसमध्ये दिसणारी लक्षणं काय असतात, तर तुम्हाला लघवीला वारंवार जावंसं वाटतं, लघवी करून आली म्हणजे जाऊन आला तरी असं वाटतं की लघवी व्यवस्थित झाली नाही, परत एकदा जावंसं वाटतं, म्हणजे इनकम्प्लीट किंवा अर्जन्सी किंवा फ्रिक्वेन्सी वाढणं हे आपल्याला सिस्टायटिसमध्ये दिसतं. काही वेळेस तुमच्या लघवीमधून रक्तस्राव किंवा ब्लिडिंग, त्यालाच हिमॅच्युरिया असं म्हटलं जातं, तर असंही लक्षण एक दिसू शकतो. तुमची लघवी ढगाळ किंवा क्लाउडी कलरची किंवा फेसाळयुक्त झालेली बघायला मिळते किंवा लघवीचा कलर एकदम डार्क कॉन्सन्ट्रेटेड फॉर्ममध्ये बघायला मिळतो आणि तुम्हाला ओटी पोटात अतिशय वेदना किंवा दुखायला लागतं आणि तुम्हाला वारंवार जो लघवीला जाण्याचा त्रास असतो हा रात्रीतून पण वाढतो आणि तुम्हाला फीवर पण येण्याची शक्यता असते. आता किडनीमध्ये जर बॅक्टेरियल इन्फेक्शन झालं तर त्याला मेडिकल लँग्वेजमध्ये पायलोनेफ्रायटिस असं म्हटलं जातं आणि ही मेडिकल इमर्जन्सी होऊ शकते. कारण किडनीमध्ये जर जीवाणूंचं इन्फेक्शन झालं आणि अशा प्रकारे जर ते किडनीमध्ये ते वाढत गेलं तर किडनीचं जे फंक्शन आहे ते कमी होऊ शकतं. किडनीचं कार्य मंदावल्यामुळे तिथे क्रियाटिन रक्तातलं वाढायला लागतं, किडनी ब्लॉक व्हायला लागते आणि किडनी वाहती राहत नाही, त्यामुळे किडनीला सूज येते. पायलोनेफ्रायटिसमध्ये पेशंट कसा प्रेझेंट करतो? एक तर पेशंटला हाय ग्रेड फीवर म्हणजे खूप ताप आलेला असतो, एकशे तीन एकशे दोन असा ताप असतो. त्याला कमरेला म्हणजे जिथे किडनी असेल, राईटला इन्फेक्शन असेल तर राईटला त्याला टेंडरनेस किंवा हात लावला तरी दुखत असतं किंवा सिव्हिअर प्रमाणात त्याला पेन असतं तिथे. तर एक राईट कोलिक किंवा रिनल कोलिक आपण म्हणूयात किंवा डाव्या साईडला झालं तर लेफ्ट रिनल कोलिक असं म्हटलं जातं. तर म्हणजे कमरेला खूप तीव्र वेदना असतात, हाय ग्रेड फीवर असतो, उलटी मळमळ आल्यासारखी वाटते, भूक कमी होते, जेवण जात नाही आणि थंडी वाजून ताप येतो. ही जी लक्षणं आहेत ते प्रेझेंट करतात की पायलोनेफ्रायटिस. सोनोग्राफीमध्ये आपल्याला याचं निदान लगेच होऊन जातं आणि आपल्याला पुढे जाऊन जर याच्यावर अजून एक्झॅक्ट आपल्याला डायग्नोसिस करायचं असेल म्हणजे ते पस पॉकेट किती प्रमाणात आहेत किंवा तिथे इम्फायझमा झालेला आहे की नाही हे बघण्यासाठी सी टी करावा लागतो आणि सी टीमध्ये जर पस कलेक्शन जास्त असेल तर सी टी गायडेड तो पस काढावा काढण्याची पण वेळ येते. तर हे झालं पायलोनेफ्रायटिससाठी. तर लक्षण मी तुम्हाला सांगितली. तर आपण बघूयात की आता याच्यामध्ये निदान करण्यासाठी काय काय तपासणी केल्या जातात. पहिल्यांदा म्हणजे तुमच्याकडे असा पेशंट आला की लघवीला जळजळ होतीये, थंडी वाजून ताप आला की डोक्यात येतं की ह्याला यू टी आय झालेला असेल. पेशंट पण म्हणतो की मला यू टी आय झाल्यासारखा वाटतो. तर निदान करण्यासाठी केल्या जाणाऱ्या दोन तपासण्या म्हणजे की तुम्हाला लघवीची तपासणी डॉक्टर ॲडवाईस करतात. त्याच्यामध्ये युरिन रुटीन मायक्रोस्कोपी, त्याच्यामध्ये तुमच्या लघवीची ग्रॅव्हिटी कशी आहे, पी एच कसं आहे, प्रोटीन कसं आहे लघवीमधलं, शुगर कसं आहेत आणि त्याच्यामध्ये पस सेल म्हणजे जिथे पस सेलचं फॉर्मेशन किती प्रमाणात झालेलं आहे, त्याची क्वांटिटी किती आहे, रक्ताच्या ज्या आर बी सी आहेत तांबड्या पेशी त्या त्याच्यामध्ये दाखवत आहेत का, अल्ब्युमिन कसं आहे, हे सगळं आपल्याला ॲपिरन्स जो आहे फिजिकल एक्झामिनेशन हे आपल्याला युरिन रुटीनमध्ये बघायला मिळतं. आणि आणि ह्या युरिन रुटीनचा रिपोर्ट आपल्याला अर्ध्या तासातच येतो. दुसरी महत्त्वाची तपासणी म्हणजे युरिनचं कल्चर करायचं. युरिन कल्चर सेन्सिटिव्हिटी जी आहे त्याचा रिपोर्ट तीन दिवसांनी येतो आणि याच्यामध्ये आपल्याला छान म्हणजे असं कळून येतं की कुठल्या जीवाणूंचं किंवा कुठल्या फंगसचं इन्फेक्शन झालेलं आहे, बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे का फंगल इन्फेक्शन आहे हे कळण्यास मदत होते. आणि ह्या इन्फेक्शनवर कोणत्या प्रकारची औषधं आपण देऊ शकतो, इंजेक्शन फॉर्ममध्ये देऊ शकतो का गोळ्यांच्या फॉर्ममध्ये देऊ शकतो, हे आपल्याला युरिन कल्चर सेन्सिटिव्हिटीच्या रिपोर्टमधून कळतं आणि त्या दृष्टीने आम्ही औषधं देतो. आणि ह्या औषधांचा कोर्स आपण साधारण ते सात ते पंधरा दिवसांचा सांगतो. किती प्रमाणात इन्फेक्शन आहे, किती सिव्हिअरिटी आहे तुम्हाला लक्षणांची, यानुसार आपण औषधं देत असतो. म्हणजे आणि सात ते पंधरा दिवसांचा तुमचा अँटीबायोटिकचा कोर्स झाल्यानंतर परत एकदा आपण युरिनचं कल्चर करायला सांगतो आणि तुमच्या लघवीचं इन्फेक्शन किती प्रमाणात कमी झाले हे आपल्याला अंदाज येतो आणि आपल्याला औषधं कंटिन्यू करायची का थांबवायची, डोस कसा कॅल्क्युलेट करायचा हे आपल्याला म्हणजे कळण्यासाठी युरिन कल्चर परत एकदा रिपीट करावं लागतं. आता दुसरी महत्त्वाची तपासणी ती म्हणजे सोनोग्राफी. पोटाची सोनोग्राफी करायची. तर पोटाच्या सोनोग्राफीमध्ये तुम्हाला एक तर आम्ही सांगतो की प्री वॉइड आणि पोस्ट वॉइड करायला. आता प्री वॉइड आणि पोस्ट वॉइड म्हणजे काय? आपण ज्यावेळेस सोनोग्राफीला जातो तर पाणी पिऊन जातो, भरपूर प्रमाणात पाणी डॉक्टर तुम्हाला प्यायला सांगतात आणि पाणी पिऊन झाल्यानंतर आपण सोनोग्राफीला गेल्यानंतर तिथे सोनोग्राफी झाल्यानंतर डॉक्टर तुम्हाला सांगतात की लघवी करून या. सोनोग्राफी करत असताना तुमच्या ब्लॅडरमध्ये किती लघवी होती, म्हणजे तुम्ही पाणी पिऊन बसला होता आधी, सोनोग्राफी झालेली होती आणि लघवी करून आल्यानंतर परत तुमच्या ब्लॅडरमध्ये किती लघवी शिल्लक राहिलेली आहे हे आम्ही बघतो आणि त्यानुसार आपल्याला कळतं की किती तुमचं म्हणजे लघवी शिल्लक राहतीये त्या म्हणजे तुमच्या ब्लॅडरमध्ये का नाही राहत, हे आपल्याला म्हणजे एक अंदाज येऊन जातो की तुम्हाला फ्युचरमध्ये युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन होण्याचा रिकरंट जी टेंडन्सी आहे तो होऊ शकतो का, ते आपल्याला एक अंदाज येऊन जातो. किंवा तुमच्या मूत्रमार्गामध्ये काही अडथळा आहे, ब्लॉकेज आहे, जेणेकरून लघवी का तुमची पास केली जात नाही किंवा प्रोस्टेट वाढलेला आहे, हे सगळं बघण्यासाठी प्री वाईड आणि पोस्ट वाईड डॉक्टर सांगतात. दुसरं म्हणजे सोनोग्राफीमध्ये आपल्याला मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की किडनीमध्ये जर इन्फेक्शन असेल, पायलोनेफ्रायटिस आपल्याला कळतं, किंवा ब्लॅडरमध्ये इन्फेक्शन असेल, सिस्टायटिस म्हणजे ब्लॅडरला तिथे म्हणजे ते असं रिपोर्टिंग करतात की ब्लॅडर वॉल थिकनिंग किंवा तिथे सूज आलेले आहे, त्याच्यावरून पण अंदाज येतो की आपल्या ब्लॅडरमध्ये पण इन्फेक्शन झालेलं असावं. आता तिसरी महत्त्वाची तपासणी म्हणजे C T scan. C T scan आपण प्लेन पण करतो किंवा सी टी स्कॅन आपण कॉन्ट्रास्ट इंजेक्शन देऊन करतो. तुमची क्रियाटिनची मात्रा किती आहे याच्यावरून आपण ठरवतो की कॉन्ट्रास्ट करायचा का प्लेन. आता सी टी स्कॅन का करायचं? प्रत्येक पेशंटला यू टी आय झालेला सी टी स्कॅन करावा लागतो का? तर नाही. ज्या पेशंटला किडनीमध्ये इन्फेक्शन झालेलं आहे, ज्यांना पायलोनेफ्रायटिस सारखा आजार डायग्नोज झालेला आहे, तर ते म्हणजे इन्फेक्शन किती प्रमाणात आहे, किती पस पॉकेट आहेत, किडनी किती प्रमाणात डॅमेज झालेली आहे किंवा किडनीचं फंक्शन रिझर्व आहे की नाही आणि किडनी ब्लॉक आहे का, ड्रेन होतीये का, हे सगळं बघण्यासाठी आपल्याला सी टी स्कॅन करावा लागतो. आणि सी टी स्कॅनमध्ये आपल्याला अंदाज येऊन जातो आणि त्या दृष्टीने सर्जिकल मॅडे मॅनेजमेंट करायची आहे का आपल्याला मेडिकल मॅनेजमेंट ॲग्रेसिव्ह करायची आहे हे कळण्यासाठी आपल्याला सी टी स्कॅन करणं फार योग्य राहतं पायलोनेफ्रायटिसच्या पेशंटसाठी.
कारणे बघूयात UTI होण्याच्या मागची. एक तर आहे डायबिटीज. ज्या लोकांना डायबिटीज असतो, ज्यांची शुगर कंट्रोलमध्ये नसते, अशा लोकांना डा म्हणजे UTI होण्याची शक्यता जास्त असते. दुसरं म्हणजे जी लोकं इम्युनो कॉम्प्रोमाइज असतात, ज्यांना रोगप्रतिकारशक्ती त्यांच्या शरीरात कमी झालेली असते, एच आय व्ही किंवा जुनाट क्रॉनिक खूप लॉंग स्टँडिंग आजार असतील, अशा लोकांमध्ये सुद्धा UTI होण्याची शक्यता असते. तिसरं म्हणजे की ज्या लोकांना हॉस्पिटलाइज केलं असेल आणि त्यांना लघवीच्या मार्गामध्ये नळी टाकलेली टाकलेली असते, त्याला आपण कॅथेटर म्हणतो, कॅथेटर इंड्यूससुद्धा युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन होऊ शकतो. चौथं म्हणजे ज्या महिला आहेत ज्यांचा मेनोपॉज होऊन गेलेला आहे, अशा महिलांमध्ये व्हजायनल ड्रायनेस वाढतो आणि योनी मार्गात आलेला कोरडेपणा, त्याच्यामुळे तिथे जीवाणूंचं संक्रमण लघवीच्या मार्गामध्ये इझिली होतं, म्हणून अशा महिला जास्त प्रोन असतात UTI होण्यासाठी. आणखी एक महत्त्वाचं कारण ते म्हणजे की ज्या महिला पुरुष सेक्शुअली ॲक्टिव्ह असतात, सेक्स केल्यानंतर काही प्रोटेक्शन करायचं असतं किंवा काही स्वच्छता ठेवायची असते, ते जर ते पाळत नसतील, स्पर्मिसायडल जेली वापरत असतील किंवा कंडोम, डायफ्रॅम यांचा वापर करत असतील, तर अशा लोकांनासुद्धा UTI होण्याची शक्यता असते. म्हणून सेक्स केल्यानंतर किंवा सेक्स करण्याच्या आधी लघवी करून घेणं फार महत्त्वाचं आहे आणि तिथला पार्ट अतिशय स्वच्छ ठेवणं फार गरजेचं आहे जर तुम्हाला रिकरंट UTIची हिस्ट्री असेल तर. आता आपण की काय आम्ही उपचार देतो, म्हणजे ॲज अ पेशंट आला आमच्याकडे UTI म्हणून, तर आम्ही सुरुवातीला त्यांना अँटीबायोटिक देतो की सात ते दहा किंवा पंधरा दिवसांचा मिनिमम कोर्स देतो. दुसरं म्हणजे की आम्ही ज्या पेशंटला खूप बर्निंग असतं लघवीच्या मार्गामध्ये, खूप म्हणजे खूप जळजळ असते, युरेथ्रायटिस ज्यांना जास्त असतं, तर अशा पेशंटला डिस्युरिया आम्ही म्हणतो मेडिकल लँग्वेजमध्ये, तर अशा वेळेस आम्ही अल्कलायझर म्हणजे देतो, ज्याने तुमच्या लघवीची जागा जी जळजळ आहे बर्निंग थांबवण्यासाठी त्याच्यामध्ये सिरप सिटाल किंवा पोर्ट्रेट एम बी ही जी पातळ औषध आहे ती दिली जातात. दोन चमचे अर्धा कप पाण्यातून आपण दिवसभरातून तीन वेळा घ्यायला सांगतो. दुसरं म्हणजे की आम्ही कॅल्कुरी किंवा क्रॅनबेरीचा जो ज्यूस असतो त्याचा आम्ही एक्स्ट्रॅक्ट म्हणजे मेडिसिन फॉर्ममध्ये पण असतात, तर ते आम्ही पेशंटला प्रिस्क्राईब करतो. तिसरं आम्ही देतो ते म्हणजे प्रोबायोटिक्स. याच्यामध्ये आम्ही युटी वेल प्रो सॅचेट किंवा व्हायबॅक्ट डी एसचे सॅचेट किंवा गोळ्या कॅप्सूल फॉर्ममध्ये आम्ही देतो. आणि हे जे प्रोबायोटिक्स असतात म्हणजे जे हेल्दी बॅक्टेरिया असतात हे सुद्धा युरिनरी ट्रॅक्टमधलं संक्रमण कमी करण्यासाठी मदत करत असतात. चौथं म्हणजे आम्ही देतो की पेशंटला सिम्टोमॅटिक ट्रीटमेंट देतो. ज्यांना उलटी मळमळचा त्रास असेल तर त्यांना आम्ही अँटासिड देतो, किंवा ज्यांना खूप अतिशय प्रमाणात वेदना असेल, खूप सिव्हिअर प्रमाणात रिनल कोलिक असेल म्हणजे किडनीच्या साईडला दुखत असेल तर पेनकिलर दिले जातात. पण याच्या आधी पेनकिलर देताना आपण क्रियाटिनची लेवल किती आहे ते बघून देतो. म्हणजे किडी क्रियाटिन जर जास्त असेल तर आपण non steroidal anti inflammatory drugs देत नाही. अशामध्ये आम्ही अल्ट्रासेट किंवा अल्ट्रासेट नावाची औषधं, ट्रॅमोडॉल किंवा अशी औषधं देतो ज्याने पेन तुमचं थांबू शकतो.
घरगुती उपाय बघूयात जे यू टी आयसाठी आपण करू शकतो आणि काय काळजी घ्यायला हवी ते पण बघूयात. एक तर तुम्ही दिवसभरातून आठ ते दहा ग्लास म्हणजे अडीच ते तीन लिटर पाणी प्यायलाच हवं. जेवढं तुम्ही पाणी प्याल तेवढी तुमची युरिन डायल्यूट होईल आणि बॅक्टेरियल इन्फेक्शन होणार नाही, कारण युरिन जर कॉन्सन्ट्रेटेड फॉर्ममध्ये असेल तर तुम्हाला बॅक्टेरियल इन्फेक्शन जास्त होऊ शकतं. युरिन डायल्यूट करून युरिनमधून ते बॅक्टेरिया फ्लश आउट करण्यासाठी पाणी पिणं फार गरजेचं आहे. दुसरं म्हणजे तुम्हाला कॉटनचे इनर्स वापरायचे आहेत, सुती कपडे वापरायचे आहेत, तुम्ही सिंथेटिक कपडे वापरू नयेत. तिसरं म्हणजे तुम्ही तुमच्या आहारात व्हिटॅमिन सी यांचा वापर करायचा आहे, त्याची फळं म्हणा किंवा फळांचे रस घ्यायला हवेत. व्हिटॅमिन सीमुळे तुमची प्रतिकारशक्ती वाढते आणि त्यामुळे तुम्हाला इन्फेक्शन होणार नाही. प्रतिकारशक्ती चांगली असेल तर इन्फेक्शन होत नाही. चौथं म्हणजे आपल्याला करता येईल की तुम्हाला तुमच्या आहारामध्ये प्रोबायोटिकचा वापर करायचा आहे. तुम्ही दही तुमच्या जेवणामध्ये जर तुम्हाला सहन होत असेल, पचत असेल तर दही घेऊ शकता. आणि पाचवं म्हणजे तुम्हाला करायचं आहे की पर्सनल हायजीन किंवा जी प्रायव्हेट पार्टची जी काळजी आहे ते व्यवस्थित रेग्युलर घ्यायला हवी. ते म्हणजे की तुम्ही वॉशरूमला गेला की तिथे पाण्याने वॉश करायचं आहे. कुठलंही आपल्याला तिथे स्प्रे किंवा कुठलंही आपल्याला दुसरं सोप वगैरे वापरायचं नाही. साधं पाण्याने धुवून ते तो भाग कॉटनच्या कपड्याने टिपून घ्यायचा आहे. तिथे तुम्ही प्रायव्हेट पार्ट वॉश करताना पुढून मागे वॉश करा, पाठीमागून पुढे असं करू नका. फ्रंट टू बॅक करायचं आहे, जेणेकरून रेक्टममधून येणारं इन्फेक्शन किंवा व्हजानामधून येणारं इन्फेक्शन तुमच्या लघवीच्या मार्गामध्ये जाणार नाही.
आणखी एक महत्त्वाचं करायचं आहे ते म्हणजे की तुम्हाला सेक्स केल्याच्या आधी आणि सेक्स करण्याच्या नंतर आपल्याला युरिन कंपल्सरी पास करायची आहे, कारण ह्या काळामध्ये आपल्याला जर आपण सेक्शुअली ॲक्टिव्ह असो किंवा कॉन्टॅक्टमध्ये असो तर आपल्याला संक्रमण होण्याची शक्यता जास्त असते. दुसरं म्हणजे आपल्याला कॉटनचेच कपडे वापरायचे आहेत, इनर टाईट कपडे वापरायचे नाहीत. आणि म आणखी खूपच महत्त्वाचं ते म्हणजे की तुम्ही बाहेरचे टॉयलेट वापरत असाल, मोस्टली जर इंडियन टॉयलेट वापरत असाल तर ते आधी तिथे पाणी टाकून बसायचं आहे. जर तुम्ही वेस्टर्न टॉयलेट वापरत असाल तर तिथे स्प्रे मारून किंवा ते आधी क्लीन करून त्याच्यावर बसायचं आहे, डायरेक्ट त्याच्यावर बसायचं नाही. या सगळ्या ज्या सोप्या आणि साध्या टिप्स आहेत त्या फॉलो केल्या तर तुम्हाला रिकरंट यू टी आय होणार नाही. आणि असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काळजी घ्या, आनंदी राहा.